नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, पाढे हे गणिती क्रिया करण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. जास्तीत जास्त गुणाकार आणि भागाकार यामध्ये पाढ्याचा खूपच वापर होतो आणि या पाढ्याशिवाय गुणाकार भागाकार करणे कठीण जाते. विद्यार्थ्यांना पाढे पाठ करणे म्हटलं तर खूपच कंटाळवाणे रटाळवाणे वाटते, परंतु त्यांना जर काही ट्रिक्स वापरून सोप्या पद्धतीने पाढे तयार करायला लावले तर त्यांना ते चिरकाल पाढे म्हणजे लक्षात राहतील आणि त्यांना एक मजेशीर वाटेल आणि पाढे त्यांच्या जास्तीत जास्त लक्षात राहतील. तर मित्रांनो, चला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहे की 1 ते 10चे संख्याचे पाढे जलद गतीने कसे तयार करायचे. मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आखून घ्यायचे आहे. आपण 1 ते 10 पाढे पाहणार आहे, याच्यापेक्षा जास्तसुद्धा पाढे तयार करता येते. आणि इकडेसुद्धा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा प्रकारे आखून घ्यायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना वर आखून गेलं तर काय होईल, त्यांना कोणता पाढा तयार करायचा आहे हे लवकर लक्षात येईल. आता बघा, इथे आता आपण 2चा पाढा इथे तयार करणार आहे. त्याकरता बघा आता आपण संख्या कशा प्रकारे काउंट करायची. एकदा जर त्यांना लक्षात आलं की ते पाढा तयार करू शकतात, त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे. बघा इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 इथे 12 13 इथे 14 15 इथे 16 17 इथे 18 19 इथे 20. बघा असा 2चा पाढा तयार झाला आहे. नंतर आपण 3चा पाढा तयार करू. पुन्हा इथून 1पासून मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. 3चा पाढा तयार झाला. आता 4चा पाढा तयार करूया. 1 2 3 4. पुन्हा काउंट करायचे आहे. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. चारचा पाढा तयार झाला. आता पाचचा पाढा तयार करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. बघा, इथे पाचचा पाढा तयार झाला. सहाचा पाढा पुन्हा इथून सुरुवात करू. 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. आता पुन्हा त्याच प्रकारे सातचा पाढा तयार करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34 आणि 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56.
57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69 आणि इथे 70. आता पुन्हा त्याच प्रकारे 8चा पाढा तयार करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, इथे 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 आणि इथे 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71 आणि इथे 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79 आणि 80. अशा प्रकारे हा 8चा पाढा तयार झाला. आता समोर जाऊ आपण 9चा पाढा. पुन्हा इथून काउंट करू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि इथे आता बघा इथे 18 आले. असंच आपण समोर मोजू. 18 नंतर 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, इथे 27, नंतर 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, इथे 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, इथे 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, इथे 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, इथे 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71 आणि इथे 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90. अशा प्रकारे 9पर्यंत पाढे झाले. पुन्हा 10चा पाढा तसा तयार करू आपण. इथे बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, इथे 20 आले. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, इथे 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 आणि 100. मित्रांनो, अशा प्रकारे सोप्या पद्धतीने अगदी काही वेळातच 1 ते 100पर्यंत विद्यार्थी पाढे तयार करू शकतात. आणि हे कसं एक कृतिशील आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना चटकन लक्षात येईल आणि त्यांनी ज्या वेळेस पूर्ण पाढे तयार केले ते पाढे त्यांना चिरकाल लक्षात राहतील. धन्यवाद.